मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत माहिती दिली की नार-पार गिरणा नदी जोड प्रकल्पासाठी 7015 कोटी 29 लाख रुपये खर्च केला जाणार आहे. तशी त्याला मान्यताही देण्यात आली आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून 9.19 TMC पाणी 14.56 किलोमीटर लांब बोगद्याद्वारे गिरणा नदीत सोडले जाणार आहे. यामुळे 49,761 हेक्टर क्षेत्र सिंचित होणार असून नाशिक व जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा फायदा होईल. राज्यातील सिंचन प्रकल्पांची माहिती देताना मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की 160 प्रकल्पांना नव्यानं प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. यामुळे सिंचनाच्या कामांना गती मिळणार आहे. पाण्याचा योग्य वापर व सिंचनाच्या सुविधांमुळे शेतकऱ्यांना मोठा आधार मिळेल, असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलंय. प्रतिनिधी भैयासाहेब माळी, सटाणा.
नार-पार गिरणा या प्रकल्पाच्या आपण टेंडर देखील काढलेलं आहे आणि यातनंही मोठ्या प्रमाणात जळगाव आणि नाशिक या जिल्ह्यातल्या, म्हणजे नाशिक जिल्ह्यातल्या कळवण, देवळा, मालेगाव आणि जळगाव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात याचा फायदा होणार आहे. याचं देखील टेंडर आपण काढलेलं आहे.